बातमी बीडमधून. पैशाच्या व्यवहारातून वाल्मिक कराडनं एक तरुणाला जातीवाचक शिवीगाळ केल्याची कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झाली आहे. समोरच्या व्यक्तीनं कामासाठी लाखो रुपये दिले होते, मात्र ते Walmik Karad परत देत नसल्यानं तरुणानं वारंवार फोन केल्याची माहिती आहे. याचाच वाल्मिक कराडला राग आला आणि त्यानं थेट जातीवाचक शिवीगाळ केली आहे. याचीच एक कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झाली आहे. या कॉल रेकॉर्डिंग संदर्भात वंजारी नेते विजयसिंह बांगर यांनी माहिती दिली आहे. कराडला एका व्यक्तीनं 10 लाख दिले, पण कराडने त्याला शिव्या दिल्या. ते पीडित कुटुंबीय समोर यायला तयार नाही. वाल्मिक कराडचे दहशत जिल्ह्यामध्ये असल्यामुळे कोणी समोर येत नाही, असं बाळा बांगर म्हणालेत.
त्या कुटुंबाने एक तर मला फार बंधन घातले. आपले मी आत्ताच म्हणलं परिषद, पत्रकार परिषदमध्ये, आपल्या अंगावर जखम झाली ते वन राहतात. Walmik Karad हा माणसाचं खच्चीकरण करायचा, मानसिकता खचून टाकायचा. कितीतरी लोकांनी स्वतःनी गोळ्या झाडून आत्महत्या केल्यात वाल्मिक कराडमुळे. मुंबईचा जो फोटो मी हॉटेलमधला एक व्हायरल केलाय, मला पर्याय दिले, एक शिक्षण संस्था आम्हाला दे, दुसरा पर्याय Walmik Karad सोबत मिटून घे, तिसरा पर्याय स्वतःला गोळी झाड. गोळी झाड का तर तू तुझ्या बलात्काराची आणि तुझ्या वडिलावर पण करूच म्हणले, आधी तुझ्यावर नंतर वडिलावर आणि तोंडावर. Walmik Karad म्हणतो अरे माझं काय नाही, माझं काय नाही. ते मॅडम म्हणते ताईन तुम्ही ते बघा आमची भगिनी, कसली भगिनी, आधी गळ्यात हात टाकून बसला होता. ते पण फोटो आहेत ना गळ्यातले हात टाकलेले, असे कितीतरी आहेत. नाही केली बारा बांगरने आत्महत्या, नाही करणार. मी छत्रपती शिवाजी महाराजांचा विचाराचा आहे, भगवान बाबाचा विचारांचा आहे, भगतसिंगच्या विचारांचा आहे, नाही खचलो मी. पण असे कित्येक लोक तरी खचलेत.